यंदा उन्हाळ्यात सोलापूरला पाणीटंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे वाढत्या उन्हामुळे सोलापुरात पाण्याची कमतरता भासत आहे सोलापुरातील नागरिकांना पाच ते सहा दिवसाआड पाण्याचा पुरवठा होत आहे सध्या उजणी धरणात मायनस पस्तीस पॉईंट सहासष्ट टक्के पाणी पा साठा शिल्लक उरलेला आहे मागील उजणी धरणातील पाणी पातळी याच काळात चाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के एवढी होती दरम्यान सध्या सोलापूरच्या उन्हाचा पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या चा पुढे गेलेला आहे सोलापूर जिल्ह्यात असलेल्या सर्व धरणातील पाणीसाठा काही टक्के शिल्लक राहिलेला आहे सोलापूरला पाणी पुरवठा करणाऱ्या औंज बंधारा सध्या भरलेला आहे हिप्परगा तला चाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे याशिवाय एकरूप प्रकल्पात तेवीस पॉईंट अठ्ठावीस टक्के हिंगणी प्रकल्पात मायनस नऊ पॉईंट नव एक्क्याण्णव टक्के जवळगाव शून्य पॉईंट शहात्तर टक्के मांगी शून्य पॉईंट शून्य टक्के आष्टी अकरा पॉईंट त्र्याऐंशी टक्के बोरी मायनस एक पॉईंट सत्याहत्तर टक्के तर पिंपळ गाव गावंढाळे प्रकल्पात मायनस दोन पॉईंट ऐंशी टक्के पाणीचा शिल्लक आहे सध्या सोलापूरला चार ते पाच दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे ग्रामीण भागातही पाणी पाणीटंचाईचे चटके बसत असून एकवीस गावात टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा होत असल्याची माहिती पाणीपुरवठा विभागाने दिली आहे